नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक आविष्काराने वेधले लक्ष. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सोहळा मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेत अत्यंत उत्साहात आणि देशप्रेमी वातावरणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. ध्वजारोहण आणि मानवंदना कार्यक्रमाची सुरुवात सकाळी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. राष्ट्रगीत आणि ध्वजगीताने तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी शालेय परिसर दुमदुमून गेला होता. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यात प्रामुख्याने देशभक्तीपर गीते, भाषणे व संगीतमय कवायत सादर केले. विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व आणि स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांचे योगदान यावर आपली मते मांडली. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासून राष्ट्रभक्तीची भावना रुजावी यासाठी असे कार्यक्रम अत्यंत गरजेचे आहे, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी सहभागी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.